You're watching Ahmednagar City Channel.
Jalgaon जिल्ह्यातील रामदेववाडी तालुका जळगाव येथील कोरोना योद्धा आशा वर्कर वत्सला सरदार चव्हाण वय सत्तावीस वर्ष, मुलगा सोहम वय आठ वर्ष, मुलगा सोमेश वय दोन वर्ष, भाचा लक्ष्मण नाईक वय सतरा वर्ष यांना सात मे रोजी अज्ञात कार चालकाने गाडीखाली चिरडून टाकले आहे. त्यात चौघांचा मृत्यू झाला आहे. मात्र त्यांना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. त्यांना त्वरित अटक करण्यात यावी आणि कठोर शिक्षा व्हावी. राजकीय दबावाला बळी न पडता त्वरित कारवाई करा, अशी मागणी आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गट प्रवर्तक संघटना करत आहे. वरील घटनेचा निषेध करत आहोत. अल्पवयीन मुलांना कार चालवायला देणाऱ्या वर सुद्धा कठोर कारवाई करावी. वरील घटनेचा तपास जलद गतीने करावा. या मागणीसाठी सोमवारी राज्यभर आयटक महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गट प्रवर्तक संघटनाच्या वतीने निवेदन तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयांवर जाऊन निवेदन देऊन आंदोलन करण्यात येणार आहे. राज्यात मोठ्या संख्येने अल्पवयीन वाहन चालक कार अपघात करत आहेत. या संदर्भात कठोर कारवाई करण्यात आली पाहिजे अशी मागणी राज्य शासनाकडे करत आहोत. या आशयाचे निवेदन माननीय तहसीलदार साहेब प्रशांत सांगळे यांना देण्यात आले. यावेळी आशा आणि गटप्रवर्तक संघटनेचे नेते संजय नांगरे, अजय मगर, प्रकाश तुजारे, वैशाली वाघुले, सुरेखा राऊत, आरती मोहिते, पुष्पा आंधळे, वर्षा पातकळ, शकिला पठाण, वनिता खरचन, छाया भालेराव, पूनम आगलावे, अलका कोरडे, कल्पना काळे, शोभा मस्के, छाया दळवी, शीतल थोरवे, गीता थोरवे सह आशा आणि गटप्रवर्तक उपस्थित होत्या.
होईना आणि त्या कुटुंबाला शासकीय मदत कोणीही द्यायला तयार होईना, म्हणून महाराष्ट्र राज्य आशा कर्मचारी संघटनेच्या वतीने आज महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे की कोरोना योद्धा वत्सला चव्हाण यांना तात्काळ शासकीय पंचवीस लाखाची मदत मिळाली पाहिजे आणि जो राजकीय दबाव हटून ज्या काही आरोपी आहे कार चालक त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. त्याचबरोबर राज्यात खड्ड्यामुळे व अल्पवयीन कार चालकामुळे जे ॲक्सिडेंट होतात याच्यावर शासकान शासनाने तात्काळ कारवाई केली पाहिजे, म्हणून राज्यभर हे आंदोलन चालू आहे. जर कोरोना योद्धा वत्सला चव्हाण आशा कर्मचारी यांना शासकीय मदत मिळाली नाही आणि आरोपींना अटक झाली नाही तर भा भारतीय कम्युनिस्ट पक्ष व आशा कर्मचारी संघटना यांच्या वतीने दिल्लीला आंदोलन, जंतर मंतरला आंदोलन करण्याची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे शासनाने या गा घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ आरोपींना अटक करा आणि या मयत कुटुंबांना पंचवीस लाखाची मदत, कारण की एकाच घरातील चार जण जागेवर मेलेले आहेत आणि त्यांना मदत देणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि ते शासनाचं कर्तव्य मदत देऊन बजवावं अशी मागणी या ठिकाणी आशा कर्मचाऱ्याच्या वतीने करण्यात येत आहे. अन्यथा जंतर मंतरवर आंदोलन करण्यात येणार आहे असा इशारा आशा वर्कर्स संघटनेच्या वतीने या ठिकाणी देण्यात येत आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.